देव या खान फटक फटक जो बाई जरा फुटका बाई फुटका बोल के पूरा बाई तुका जाय तुका मी कराड पोलीस स्टेशनला खोटी असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाशाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पुलिस तपास निष्कर्ष देषी दो न्यायदेवता ने माला जे शिक्षा दी थे मैं बोगा तैयार मी वाल्मिक कराड केच पोलीस स्टेशन ला खोटी खंडनीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुख जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात निष्कर्ष दिल्यानंतर मी न दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी बोगायला तयार आहे <Santhe>